चला आपण आज बांगडा फ्राय बनवणार आहे. बांगडा अगोदर तीन या चार पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे. धुवून आणला नव्हता, थोडं साफ करून आणला होता. मग साफ झाल्याच्यानंतर त्याला कट मारून घेतले. कट पण मारून नव्हते आणले व्यवस्थित. आता कट मारून झाले तर आता आपल्याला वाटण तयार करायचे. लसण घेतला थोडा, दोन आल्याचे तुकडे घेतले, दोन मिरची घेतली आणि थोडी कोथिंबीर घेतली. मस्त मिक्सरला बारीक करून घ्यायचे. ते काढून घेतलं वाटण. त्याच्यामध्ये हळद टाकली, मालवणी मसाला, मीठ टाकून आणि थोडं त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. मस्त मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यावर आता आपली <clears throat> जे आपण बांगडा होती त्याला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे मसाला. व्यवस्थित लावून झाल्याच्यानंतर आपल्याला पाच या दहा मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचे. मग त्याला मसाले लागल्यावर टेस्ट छान येते. दोन या तीन चम्मच रवा घेतला, थोडं त्याच्यामध्ये चण्याचं पीठ घेतलं, मालवणी मसाला आणि मीठ टाकून मस्त मिक्स करून घेतलं. कढई ठेवली गॅसवरती, कढईमध्ये तेल टाकलं आणि मस्त त्याला जे आपण बेसन रव्याचं केलं होतं ते व्यवस्थित लावून घ्यायचे. कढईमध्ये मस्त फ्राय करून घ्यायचे. वरतून थोडी कोथिंबीर टाकली आणि खूप टेस्टी बनलेली बांगडा फ्राय तुम्ही नक्की अशी ट्राय करून बघा. चला आता आमचा बांगडा फ्राय रेडी झाला. तुम्ही पण असं बनवून खा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.